विरोधी पक्षात असताना केंद्र सरकारचा वापर करून कशा पद्धतीनं परमवीर सिंगांचा वापर करून अनिल देशमुखांवर आरोप केले होते आणि अनिल देशमुखांनी ज्या गोष्टी समोर आणल्या, ज्या ॲफिडेव्हिटच्या गोष्टी केल्या, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचे नेत्यांना फसवून त्यांना कसं गजाआड करता येईल आणि सरकार कसं पाडता येईल याचा पर्दाफाश झाल्यानंतर आज इतकी विचित्र गोष्ट समोर आली की कैदेमध्ये असलेला एक अधिकारी तो मीडियाला बाईट देऊ शकतो, तो पत्र लिहू शकतो जेलमधनं. हे आपोआप झालेलं नाही, हे घडवून आणलेलं आहे. याचं कारण असं आहे की सत्य समोर आल्यानंतर ते सत्य दडपण्यासाठी अनेक प्रकारच्या खोट्याचा प्रचार जो आहे तो भाजप करत आहे. मला एक सांगा, अनिल देशमुख जेलमध्ये होते, कोठडीत होते, त्यांना कधी मीडियाशी बोलू दिलं तुम्ही? नवाब मलिक होते, त्यांना कधी मीडियाशी बोलू दिलं? हेमंत सोरेन होते, त्यांना कधी मीडियाशी बोलू दिलं? अजूनही अरविंद केजरीवाल आहेत, चुकीच्या पद्धतीनं तुम्ही त्यांना तुरुंगात डांबून ठेवलेलं आहे, त्यांना मीडियाशी बोलू देता? मग हा सचिन वाझे कोण लागून गेला? त्या ठिकाणी जेवढे पोलीस होते आणि ज्यांनी हे होऊ दिलं आणि ज्यांच्या आदेशावर होऊ दिलं त्या सर्वांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, कारण की हा राजकीय वापर जो आहे यंत्रणांचा तो अजूनही स्पष्टपणे सुरू सुरू आहे. त्याचा हा एक स्पष्टपणे पुन्हा एकदा पुरावा आलेला समोर दिसतोय.